नमस्कार, मी सौ स्वाती चंद्रशेखर अदमाने. आज आपण आलेलो आहोत उत्तराखंडमध्ये. सर्वांचे स्वागत आहे देवभूमी उत्तराखंडमध्ये. उत्तराखंडमध्ये नैनिताल जिल्ह्यातील कैंची धाम या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथे बाबा नीम करोलींचं धाम आहे. वरती तुम्ही बघू शकता कमान आहे आणि इथून प्रवेश करू शकतो आपण मंदिरात. आणि हे बाबांजींनी स्थापन केलेले हनुमान मंदिर आणि त्याचे चार धाम ह्याच्या आसपासच आहे. आता आपण विचार करूया की कैंची धाम पर्यंत यायचं कसं. तर जर तुम्ही हवाई मार्गाने येत असाल तर कुठल्याही शहरापासून दिल्लीपर्यंत आणि दिल्लीनंतर पंतनगर किंवा देहरादून पर्यंत हवाई सुविधा आहे आणि तिथून तुम्ही टॅक्सी अथवा बसच्या माध्यमातून कैंची धाम पर्यंत येऊ शकता. जर तुम्ही ट्रेनचा विचार करत असाल तर कुठल्याही शहरापासून दिल्लीपर्यंत ट्रेननी यायचं आणि दिल्लीपासून आनंद विहार म्हणून बसचं खूप मोठं टर्मिनल आहे दिल्लीमध्ये, तिथून कैंची धामसाठी बसेस मिळतात. अथवा तुम्ही जुन्या रेल्वे स्टे जुन्या दिल्ली रेल्वे स्टेशनवरून राणीखेत एक्सप्रेसनी उत्तराखंडमधलं शेवटचं जे रेल्वे स्टेशन आहे काठगोदाम तिथपर्यंत येऊ शकता. आणि काठगोदाम पासून हे साधारण दीड तासाच्या अंतरावर आहे कैंची धाम. अशा प्रकारे ट्रान्सपोर्टेशनची इथं अत्यंत सुंदर अशी सुविधा आहे. मे महिन्याच्या सुट्ट्या असल्यामुळे इथे भरपूर गर्दी आहे. कैंची धामला येण्याची आमची ही तिसरी ते चौथी वेळ आहे, परंतु ह्या वेळेस सर्वात जास्त आम्हाला गर्दी मिळाली. आता आपण बाबाजींचं सर्व मंदिर बघूया आणि सर्व इतिहास जाणून घेऊया. मंदिरात मोबाईल अलाउड नाही आहे. बाहेरून आपल्याला जेवढं मंदिर दाखवता येईल तेवढं मी दाखवते. अतिशय निसर्ग सुंदर रमणीय अशा क्षिप्रा नदीच्या किनाऱ्यावर हे मंदिर वसलेलं आहे आणि कैंची धाम नीम करोली बाबांसाठी खूप प्रसिद्ध आहे. जे हनुमंताचे भक्त होते, हनुमंतांनी त्यांना साक्षात्कार दिला होता. तर चला आता आपण कैंची धामचं मंदिर बघूया. आता आपण मंदिरात आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, हा मंदिर परिसर आहे आणि हे मंदिर क्षिप्रेच्या किनाऱ्यावर आहे. ही क्षिप्रा नदी आहे आणि हिचा उगम राणीखेतमध्ये होतो. इथून जवळच राणीखेत नावाचं शहर आहे, तिथे हिचा उगम होतो आणि क्षिप्रेच्या किनाऱ्यावरच हा नीम करोली बाबाजींचा आश्रम आहे. मंदिरात थोडं सुद्धा मोबाईल नेऊ देत नाही, म्हणून मी तुम्हाला इथूनच मंदिराची माहिती सांगते आहे. आणि हे बघा, जय श्रीराम हनुमान. तर नीम करोली बाबाजींचा जन्म एकोणीसशे साली आग्रा जिल्ह्यातील अकबरपूर इथे झाला होता. तेव्हा उत्तर प्रदेशमध्ये आग्रा हा जिल्ह्याचं ठिकाण होतं आणि अकबरपूर इथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दुर्गादास आणि आईचे नाव कौशल्या माता होते. आणि एकोणीसशे अकरा साली त्यांचा विवाह रामबेटी नावाच्या स्त्री स्त्री महिलेशी झाला होता. आणि नंतर त्यांनी वयाच्या तेराव्या वर्षी गृहत्याग केला आणि ते गुजरात येथील बावनिया या गावी आले. तेथे त्यांनी तलावात तपश्चर्या केली आणि ते तलावात उभे राहून तपश्चर्या करत आणि जर कोणी म्हटलं की बाबाजी जलेबी खाणी है तर ते तलावात उभे राहूनच त्यांच्याकडे ज जिलेबीचे पॅकेट फेकत असत. इतकी सिद्धी त्यांना प्राप्त होती. आणि असं म्हणतात की नीम करोली बाबाजींना वाचा सिद्धी होती, ते जे सांगत ते सगळं खरं होत असे. आणि हा परिसर बघा तुम्ही, अगदी डोंगरांच्या मधोमध हा परिसर वसलेला आहे. बघू शकता तुम्ही, ही सगळी अक्रोडची झाडं आहेत आणि एकदम त्याच्या डोंगराच्या पायथ्याशी हे मंदिर वसलेलं आहे क्षिप्रेच्या काठावर. आणि बावनियानंतर महाराजजी गंगा स्नानासाठी गेले होते वाराणसीला, तिथे त्यांनी खूप वर्ष तप केलं. त्याच्यानंतर मात्र ते नीम करोली या ठिकाणी आले आणि इथे त्यांनी खूप वर्ष तप केलं. बाबाजींना वाचा सिद्धी प्राप्त होती आणि अशा अनेक लीला बाबाजींनी केलेल्या आहेत. त्यांना हनुमंताचा सिद्धहस्त होता. बाबाजी स्वतः हनुमंत स्वरूप होते असं म्हणतात. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप सारी माकडं आहेत जी की हनुमंतच अवतार आहे असं इथं संबोधलं जातं. आणि बाबाजींच्या सिद्ध शिष्या होत्या सिद्धिमा, त्यांनी बाबाजींची खूप मनोभावे सेवा केली. जर बाबाजी श्रीराम असतील तर सिद्धी माता ह्या होत्या हनुमानजी, इतकी त्यांची बाबाजींच्या ठाई श्रद्धा होती. इथे वैष्णव देवी माता, भगवान शंकराचं मंदिर आणि लक्ष्मी नारायण, हनुमान, बाबाजींनी स्थापन केलेले हनुमानजी आणि विंध्यमाता दुर्गा देवीचं देखील मंदिर आहे. तसेच बाबाजींचा सुद्धा इथे एक मूर्ती स्थापित करून त्याची पूजा अर्चा केली जाते. बाबाजींनी याच परिसरात जवळपास वीस किलोमीटरच्या अंतराच्या परिघामध्ये हनुमंताच्या स्थापना केली. त्याला कैंची धामचे चार धाम म्हणतात. ते म्हणजे कैंची धाम नैनिताल जवळ हनुमानगडी, तिसरा आहे इथूनच जवळच बावीस किलोमीटर ककडी घाट आणि भवाली जवळ आहे इथून जवळच भूमियाधार. असे चार धाम बाबाजींचे आहेत. आमचे चारही धामांचं दर्शन झालेलं आहे आणि ही कैची धामला येण्याची तिसरी ते चौथी वेळ आहे, परंतु प्रत्येक वेळचा अनुभव हा खूप अभूतपूर्व असतो. बाबाजींनी फार छान दर्शन दिलेलं आहे. दरम्यान अकरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी महाराजांनी ओम जय जगदीश हरे असं म्हणून वृंदावन येथे समाधी घेतली आणि कैंची धाम येथे अनेक वर्षे तपश्चर्या करणाऱ्या महाराजांची वृंदावन येथे समाधीस्थल आहे, परंतु त्यांची तपश्चर्या स्थली कैंची धाम हीच मानली जाते. आणि प्रत्येक भक्ताला त्यांचा अनुग्रह मिळावा, प्रत्येक भक्ताला त्यांचा आशीर्वाद मिळावा अशी इच्छा व्यक्त करते. बघू शकता तुम्ही, क्षिप्रामाई ही बारमाही वाहणारी नदी आहे. अक्षरशः क्रिस्टल क्लिअर वॉटर इथून बाराही महिने वाहत असतं आणि अगदी नदीला किनाऱ्यावरच हे नीम करोली बाबाजींचा आश्रम आहे. बाबाजींना भेटण्यासाठी Steve Jobs, Mark Zuckerberg, Julia Robert वगैरे खूप मोठे मोठे व्ही आय पी लोक इथं येऊन गेले आणि आत्ता नुकतेच विराट कोहली आणि अनुष्का शर्मा हे दाम्पत्यही इथं येऊन गेलं. सगळ्यांची अशी धारणा आहे की बाबाजींचा आशीर्वाद घेतल्याने हाती घेतलेलं काम पूर्ण होतच होतं. अशी ही वाचासिद्धी असलेले नीम करोली बाबाजी हे स्थान देवभूमीमधील कैंचीधाम येथील श्री नीम करोली बाबांचा आश्रम. मला या आश्रमात येऊन खूप विशेष आनंद झाला. मी जे अनुभवलं ते सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, पाठवत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि बाबाजींनी हनुमंताचे स्थापना केलेले अनेक शहरं आहेत, अनेक ठिकाणं आहेत, बाबाजींच्या अनेक लीला प्रचलित आहे, त्याच्यावर मोठमोठी पुस्तके वगैरेही लिहिलेली गेलेली आहेत. ते सगळं आपण बोलायला गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून जेवढं बाबाजींबद्दल मला सांगता आलं तेवढं मला सांगता आलं. जर तुम्ही नीम करोलीला येण्याचा प्लॅन करत असाल तर अवश्य मार्च किंवा एप्रिलमध्ये करा, कारण की सध्या मे महिन्याच्या सुट्ट्या आहेत तर प्रचंड गर्दी आहे. मागच्या दोन तीन वेळेस आम्ही मार्च एप्रिलमध्ये आलो होतो तर अतिशय निवांत असं दर्शन झालं होतं. तर असा हा कैंचीधाम येथील श्री नीम करोली बाबांचा आश्रम. बाबांचा आशीर्वाद सर्वांच्या शिरावर सदैव राहो. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. देवभूमीतले आपले व्हिडिओ आता येतच राहतील. जय नीम करोली बाबाजी, जय हनुमान, जय श्रीराम. धन्यवाद.